हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ताच सुरेखाचं आवरलेलं एक काम. तर आता आम्ही आलेलो आहे आता ऑफिसमधून. ऑफिसमधून आल्या आल्या सुरेखाचं झालं आहे जरा सर्व काम वगैरे उरकलेलं आहे. मी पण फ्रेश झालो आहे, मुलांचा पण चहा नाश्ता झालेला आहे. तर आता स्वयंपाकाचे टाईम झालेला आहे आणि सुरेखाने ठरवलेलं आहे आज मस्त पालकची फ्रेश भाजी करायची.
हा.
तर बघू आता सुरेखाची कशी कशी बनवते भाजी आज. ती सुरेखाने तोंड वाकडंच केलं होतं, मला काही भाजी आवडत नाही म्हटली. तिच्यामुळे मग मला पण, मला आवडते ऑलरेडी, माझी आवडती भाजी, पण मुलं पण थोडेसे तोंड वाकडं करत होते, आम्हाला पण आवडत नाही. तर बघू आता सुरेखाचं आता काय धोरण आहे पुढचं, मला आता बघायला लागेल. बघा हा चेहरा बघा तुम्ही, या चेहऱ्याला भाजी आवडत नाही, चेहरा हसतोय हा. सुरेखाने मस्तपैकी फिल्टर खाली पाणी आहे. आता आम्ही ना भाज्यांना वगैरे स्वयंपाकाला सगळं फिल्टरचंच पाणी वापरतो.
15 दिवसांनी पाणी येतं. ते काही कवर भरून ठेवायचं.
आणि मस्त स्वच्छ भाजी ना धुवून घेतलेली सुरेखाने आता पालकची.
15 दिन बाद पाणी आता आहे.
तर आता शिजायला टाक. आणि सुरेखा म्हणते 15 दिवसांनी पाणी येते, पण आमची टाकी 8,500 लिटरची टाकी आहे अंडरग्राऊंड, त्याच्यामुळे आम्हाला काही शॉर्टेजच येत नाही.
येतो.
यावेळेस आलो तर शॉर्टेज, टँकर घ्यायची वेळ आली होती. एकदम पालकची भाजी धुवून घेतलेली, कढई तापायला ठेवलेली, आता मस्तपैकी शिजून घेऊ. दोन पाण्याने धुतलेली छानपैकी.
कापायच्या आधी पण धुतली.
कापायच्या अगोदर पण सुरेखाने धुतली होती.
पण तरी पण मी कापल्यावर पण धुत असते भाज्या.
चला आता भाजी शिजायला टाकू, बाजरीच्या भाकरी करून घेऊ.
तुमच्यामुळे मला शेंगदाणे भाजायचे होते, राहिलं भाजायचे.
बाजरीच्या भाकरी करू मस्तपैकी. आणि सकाळची पण सोयाबीनची भाजी उरलेली मित्रांनो, सकाळची पण बघा सोयाबीनची भाजी खूप छान उरलेली.
माहीतच नाही आज.
सुरेखाला बघा पालकची भाजी म्हणलं का म्हणते मला जेवायचंच नाही. खरंच काय.
उपास धरायचा ना बाबा.
आणि बिर्याणी म्हणलं का तिच्या चेहऱ्यावरती एकदम हास्य ना, अंडे म्हणलं का हास्य, परत बटाटा म्हणलं तर आणखीनच हास्य. आवडताय बटाटा तिचा आहे ना.
तर आता पालक भाजी शिजवून घेतलेली आहे आणि घोटून पण घेतली आहे. तर त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड केलेलं आहे मी, कारण बेसन पिठाने जो उग्र वास येतो कधी कधी पालकच्या भाजीचा तो येत नाही आणि टेस्ट पण छान लागते. त्यामुळे बेसन पीठ थोडंसं ॲड केलेलं आहे आणि घोटून घेतलं आहे. तर इथं तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये जिरेची मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरी तडकलं की नंतर वाटण वाटलेला मसाला टाकायचा आहे. तर इथे मी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, मीठ बारीक वाटून घेतलं होतं. तर ओबडधोबड वाटले तरी छान लागते, पण मला बारीक वाटूनच छान आवडती भाजी, त्यामुळे मग बारीक वाटून घेतलं होतं. आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि नंतर ही भाजी त्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरतं.
तर चाकणच्या उकळ्या पाकळ्या काला काढते बाई.
लागतील जरा.
चाकणच्या उकळ्या पाकळ्या काढती. आता ज्या त्यावेळेस मी नवीन नवीन गेलो होतो सुरेखाला घेऊन पुण्याला, पुणे चाकण, त्यावेळेस मी तिला सुरेखाला म्हणायचे किराणा किंवा तेल वगैरे असं किचनमध्ये म्हणायचो, खूप तेल टाकते बरं का, मला खूप ॲसिडिटी होती.
लोक नवीन नवीन
पण ज्या वेळेस मी आता इकडं जेव्हापासून मी स्वतः भाज्या करतो, बिर्याणी करतो, तर मग माझ्याकडून तेल मी जास्तच वापरतो आणि भाज्या कसं जास्त मसालेदार वगैरे असतात माझ्या.
तुमच्यापेक्षा कमीच वापर.
तर मग सुरेखा मला आता टोमणे मारते, त्यावेळेस तर मला तेल वापरून देत नव्हते आणि आता खूप तेल वापरतात स्वतःच. तर ठीक आहे, बायकोचं बोलणं थोडंसं ऐकून घ्यायचं, यस संसाराचा गाडा पुढे चालवायचा. तर खूप छान परतलेली, थोडंसं पाणी ॲड करू आणि चला आता भाजी शिजवून घेऊ. एकदा उकळी आली, चला आता पाणी ॲड केलेलं आहे त्याला, अंगापुरतं पाणी, मस्त घट्ट घट्ट भाजी.
तर आज चालू आहे साफसफाई होळीची. होळीची आहे ना, आधी जुने फाटलेले तुटलेले कपडे घराच्या बाहेर काढायचे आणि मॅपुरीला कपडे सापडते नाही घालायला, कोंबू कोंबू ठेवी ती, त्याच्यामुळं म्हणलं चला आज गाड्या घालून टाकावं.
तिकडे शॉर्ट आउट चालू आहे आता. कपडे, जुने कपडे होळीच्या अगोदर बाहेर काढले जातात ना.
तसं काही नाही आहे, पण ठेवायला जागा नाही राहील, त्यामुळं आता जे जुने थोडेसे होल पडलेले फाटलेले टी शर्ट काढून टाकायचे. ते वापरायला घ्या टी शर्ट.
एवढे शॉर्ट आउट केले इकडे काढायला, वापरायचे वेगळे. तर इकडं अनुदिदीचा चालू आहे अभ्यास, इकडं दादूचं तनूचा चालू आहे अभ्यास. काय उचकापाचक चालू आहे रे, उरका पटापट अभ्यास घ्या करून. अजून पुस्तकच शोधू राहिल्यात. दादू चालू आहे मस्तपैकी इकडं अभ्यास. कोणता अभ्यास आहे? तनूचा चालू आहे वया शोधायचं काम, नोट पुस्तक.
ते घालून टाक.
तर उरका पटापट मग काय
झालं आता कपड्याच्या गाड्या तर घालू द्या, आज काही साधं काम नाही.
आणि आज गेलो होतो, आज कुठं गेलो होतो?
अंगणवाडीत.
आज परत गेलो होतो अंगणवाडीमध्ये आणि सगळे डॉक्युमेंट देऊन आलो. आज सह्या वगैरे करून आलो. आबासाहेब ढोणेंच्या, अश्विनी ढोणेंच्या अपसेंटमध्ये मीच सह्या हाणल्यात.
हा का?
आणि आज शिदा बिदा घेऊन आलेलो आहे. तुम्हाला आता बाळाला काय काय शिदा भेटला ते पण दाखवतो आम्ही. बाळाला का बाळाच्या आईला?
बाळाच्या आईचा असेल तो.
बाळाच्या आईचं आहे ना, सगळंच आहे, हळद पावडर वगैरे सगळं आहे. तर आता सकाळी आलेलो आहे बाळाचा आणि बाळाच्या आईचा शिदा घेऊन. हे बघा रे काय काय आहे बघा, काय आहे?
इकडचा असेल.
सह्या झालेला.
1 2 3.
तनिता दादा नाही का अजून?
काय
देणार सर उद्या मॅडम देणार आहे आणि
काय वेळापत्रक?
वेळापत्रक नाही, क्लिअरन्स असतो.
ओ, क्लिअरन्स पण असतो तुमचा?
मग
वाव.
मग काही साधी सुधी शाळा आहे काय?
बसा खाली, चला दादू बघा काय काय.
हे बा हे असतं.
दोन मी एक
आता अनु आहे सातवी ड मध्ये, ही तनुज आहे का अ मधली?
तनुजा आहे.
तर हा क्लिअरन्स चालू आहे त्यांचा आज. अनुचा क्लिअरन्स झालाय.
तरी तो इथं एकाच्या याच्यावर सही नाहीये.
तर अनु आहे 7 ड मध्ये, डायमंड मध्ये.
उद्या परिसरच्या मॅडम आणि मराठीच्या सध्या.
तर अनुचा क्लिअरन्स झालेला आहे. तर पाठीमागून सर्व शिक्षकांच्या सह्या आहे
हे दोन सह्या का राहिले?
मॅडमने गृहपाठ केले नाही.
या. तर इथं चालू आहे डिस्कशन, क्लिअरन्स चालू आहे शाळेमधला.
तीन चार शिक्षकांनी तू का बरं नाही सह्या आणल्या?
सर म्हणले नंतर देतो, नंतर देतो, तोंडी झाल्यावर.
कधी? हा का?
बरं बघा शिदा काय आलाय बाळाला बघा.
आणि हे सर.
हे दोन्ही त्यांनी दिली का?
तर आता हा गोणी त्यांनी दिले. ते म्हणले तुम्ही काय बॅग वगैरे आणली का? अहो मॅडम म्हणलं तुम्हाला झेरॉक्स द्यायला आलो होतो.
हा का?
तर म्हणलं अहो मी आलो होतो झेरॉक्स द्यायला तुम्हाला. अहो म्हणलं मग शिदा घेऊन जायचं आहे ना.
हा ना?
परवा दिवशी किट घेऊन आलो.
हे काय हळदी पावडर,
हळदी पावडर पण दिलेली आहे का? हे काय साखर, साखर पण आहे बा.
हे काय बरं झालं, माझी साखर संपली होती, एक टाकेल.
हम्म.
गहू.
गहू पण आहे का?
अरे वा, गहू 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 पण दिलेले ना.
याची चपाती लय भारी होते बरं का या गव्हाच्या. हे काय
त्याच्यानंतर काय आहे? चना, चना.
चना पण आहे का?
त्याच्यानंतर मूग डाळ, मूग डाळ.
मूग डाळ, मूग डाळाची भात देणार अशी.
त्याच्यात काय आहे?
गहू,
मला एक काढू द्या ना.
चना डबल आहे क्या? चना, गहू, गहू बी डबल आहे.
गहू डबल आहे.
आणि हे काय मिर्च पावडर.
मिरची पावडर,
वाव. याच्यात काय आहे?
मीठ.
मीठ. हा मीठ लागणारच ना एवढ्या वस्तू दिल्या म्हणल्यानंतर. नमक. तर आता बघा एवढा शिदा आलेला आहे बाळाला आणि बाळाच्या आईला आलेला आहे शिदा.
रवा बिवा काही नाही दिला का? हा रवा काय नाही का दुसरं? रवा असतो ना, कुठे रवा?
आहे ना, रवा नाही वाटत त्याच्यामध्ये. जेवढं दिलंय तेवढं आता.
किती पोच करायचा?
आता हे पोच बघू, त्यांची गाडी आल्यावर देऊ त्यांच्यामध्ये पॅक करू, नाही तर मग चालू करा चना बिना.
काही नको चना बिना, त्यांचं त्यांचं देऊ
बघा एकदा थोडं थोडं बघू कसं आहे, टेस्ट करून बघू, स्पायसी स्पायसी बनवून.
नको. पण ते त्यांचा आज त्यांना नेऊन द्यावं लागेल.
बरोबर आहे, ज्याचा माल आहे त्याला द्यायला पाहिजे आहे का?
ज्याचा माल त्याला पोच करायचा असतो.
हा, त्याला आता आणून एका लाईन मध्ये लावलेलं आहे.
काही करा.
चला आता बॅग भरून ठेवा.
चलो चलो, घोड़ा है क्या?
चना, चना खाओ,
पिछले जन्म में घोड़ा था क्या? चलो खाता है पडंत फुटल.
बहुत चना दिया है घोडो को हे माग फुटन दिदू.
ए पोरी पडंत फुटल.
तर चला आता
दाजी आले आता, तर चहा घ्यायना पाणी घ्यायना.
नाही ना, उशीर झालाय, तो एक जण उभा आहे इथं रस्त्यावर.
एवढे लांबून आले, आता इथल्या इथं आले असते मग काहीच म्हणले नसते.
हा ना. आता मम्मीचं तर लय मोठं काम राहिलेलं आहे.
आणि हा आलाय चुलत भाऊ.
मम्मी म्हणणारच.
काय राहिले?
ते.
हा का?
हा.
मम्मीच्या पॅटर्नचं घ्यायचं असेल.
हा. पण आता पुढल्या गाडक्यालाच घ्यावं लागेल, आता उशीरच लय झाला.
ते जाऊ दे आता नंतर पुढच्या घरक्याला नाही, आता उशीर लय झाला ना.
नेक्स्ट टाइम म्हणा.
हा.
बर, हा जरा मॉडर्न आहे नाही का? नेक्स्ट टाइम पुढच्या वेळेस.
पुढल्या वेळेस. तर चला चला.
चला मग.
चला जाऊ मग.
तेच तेवढी चावी द्या.
चला येतो आम्ही.
आज स्कूटी पण चालली.
काय मागचं काय ओपन करायचं ते करू. ते इकडं, ते इकडं.
झाली का?
ठेवून इकडं, हे करायचं का? इथं ठेवून. ते दाबायचं, मागं दाबायचं.
याच्याकडे येणार का स्कूटी आज?
सेपरेट डायरेक्ट.
नाही का?
ते काय होतं, तिथं काटा दाखवतो ना किती.
<laughs> अच्छा अच्छा, स्कूटी येते का पण चालूच न्यायला?
मला त्या दुसऱ्या स्कूटीत सवय.
गाडी बस.
थांबा, त्याला त्याला खाली काढून द्या आधी.
थांबा ना, थांबा ना. लागली.
हो हो,
ब्रेक दाबून, ब्रेक दाबून धरा.
ब्रेक दाब. जमली. जमलं का?
मग येऊ मग आम्ही आता.
हा या मग, काय चहा पाणी नाही घेतलं.
जाऊ मग.
हा.